सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आणि आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 489 क्विंटलची. कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 4741 रुपये, तर सर्वसाधारण दर 4690 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 230 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 458 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4475 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 77 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4740 रुपये, तर सर्वसाधारण दर 4651 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक 9 क्विंटलची. कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4685 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक 4 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 900 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4855 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक 1050 क्विंटलची. कमीत कमी दर 4610 रुपये, जास्तीत जास्त दर 4805 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 4700 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 8 क्विंटलची. कमीत कमी दर 4670 रुपये, जास्तीत जास्त दर 4670 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4670 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 7 क्विंटलची. कमीत कमी दर 4595 रुपये, जास्तीत जास्त दर 4740 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये.
पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 1838 क्विंटलची. कमीत कमी दर 4350 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4525 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 156 क्विंटलची. कमीत कमी दर 4343 रुपये, जास्तीत जास्त दर 4701 रुपया, तर सर्वसाधारण दर 4672 रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक 240 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4795 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 56 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4717 रुपये, तर सर्वसाधारण दर 4651 रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक 7084 क्विंटलची. कमीत कमी दर 4321 रुपये, जास्तीत जास्त दर 4800 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 694 क्विंटलची. कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये.